आज महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजाचा आदिवासी समाजाचा विकास आणि आदिवासी समाजाला ज्या मिळणाऱ्या सवलती तेच अपुऱ्या पडू लागल्या. परंतु आपण पाहतो आहे, हे जे महाराष्ट्र सरकार आहे, हे जे बीजेपी सरकार आहे, हे इतर लोकांना, धनगर असो का अजून कोणी असो, त्यांना उठसूट आमच्या आदिवासी समाजामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहे.
येतो मी, थोडं थांब जरा,
आणि तो हे जे आज आज आम्ही कलेक्टर साहेबाला जे निवेदन दिलं का धनगर समाज हा आमच्या एस टीमध्ये समाविष्ट कर, करून घेण्यात येऊ नये.
अर्ध्या घंटा अर्ध्या घंट्यात येतो.
जर त्यांनी धनगर समाज आदिवासी समाजामध्ये समाविष्ट करून घेतला तर आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करणार आहे. आणि आता हे थोड्याच दिवसामध्ये लोक विधानसभा येत आहे, या विधानसभामध्ये महाराष्ट्रभर या बीजेपी सरकारला आम्ही त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. कारण आज आम्ही उठसूट कोणी बी उठते आणि आदिवासींवर आरोप करतं का, कोणी म्हणतं त्यांच्या छाताडावर आम्ही उभं राहून ह्या सवलती घेऊ, त्यांच्यामध्ये आम्ही ह्याच आदिवासीमधूनच सवलती घेऊ. कोणी म्हणतं आदिवासींना म्हणतं आदिवासींची काय अवकात आहे, आदिवासीं जर आदिवासीं जर त्याची अवकात दाखवली तर तुम्हाला पळती भुई कमी पडेल. आज ह्या ठिकाणी आज महाराष्ट्रभर आमचा आदिवासी समाज लाखो आणि करोडो आहे, परंतु आज आमच्या आदिवासी समाजाचा विकास होत नाहीये आणि हे आमच्यामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि कोर्टाने सुद्धा कोर्टाने सुद्धा सांगितलं का बा ह्या धनगर समाजाला याच्यामध्ये आरक्षणामध्ये देता येत नाही, तरी पण महाराष्ट्र शासन हे आमच्यावर अन्याय करण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु आम्ही अन्याय सहन होऊ देणार नाही. आज आमच्या सोयगाव असो, सिल्लोड असो, असे संपूर्ण महाराष्ट्रभर आदिवासी संघटनेच्या माध्यमातून आम्ही तीव्र आंदोलन छेडणार आहे आणि हे आम्ही कदापि होऊ देणार नाही. हे महाराष्ट्र शासनाने याची दखल घ्यावा, अन्यथा त्यांचा याचा परिणाम त्यांना या विधानसभेमध्ये भोगावा लागेल. मी अफसर अकबर तडवी, महाराष्ट्र एकलव्य आदिवासी विकास परिषद, महाराष्ट्र राज्य.
देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली आणि माझा जो आदिवासी समाज आहे, आदिवासी जातीमध्ये आदिवासी समाजामध्ये सत्तेचाळीस प्रकारच्या कॅटेगरी आहे, ऑलरेडी त्यांचाच विकास होत नाही आणि हे धनगड आणि धनगर एकच म्हणून घुसखोरी करण्याचं काम करू लागले आहेत. त्याच्यामुळं म्हणजे खऱ्या आदिवासींवर फार मोठा अन्याय होत आहे आणि त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही महाराष्ट्र एकलव्य आदिवासी विकास परिषदेच्या वतीनं महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडू आणि ते त्यांची घुसखोरी कदापि आम्ही सहन करणार नाही. आणि त्यांनी जर घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला तर सरकारला सुद्धा त्याची जागा दाखवून देण्याचं काम आम्ही करू. आणि या पद्धतीनं जर सरकारनं आमच्या या कार्याची या निवेदनाची दखल घेतली नाही तर आम्ही महाराष्ट्रभर जेल भरो तीव्र आंदोलन छेडू आणि त्यांची घुसखोरी कदापि आम्हाला मान्य नाही. जय हिंद, जय आदिवासी, जय महाराष्ट्र.